तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा गेम आता एंडला आलाय आणि आज तर घरात सदस्यांच्या प्रवासाचा सेलिब्रेशन होणार आहे. परंतु नुकताच पॅडीदादांचं झालेलं इव्हिक्शन काही प्रेक्षकांना पटलं नाही. काही प्रेक्षकांचं असं मत होतं की पॅडीदादांऐवजी कोणीतरी दुसऱ्या सदस्यांनी घराबाहेर जायला हवं होतं. काही मराठी कलाकारांनी सुद्धा यावर खंत व्यक्त केली आहे. बिग बॉस सीझन 3ची स्पर्धक सोनाली पाटील हिने तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती पॅडीदादाच्या इव्हिक्शनला घेऊन तिची नाराजगी व्यक्त करते. या व्हिडिओमध्ये ती असं म्हणते की माझं बिग बॉसला आणि प्रेक्षकांना एक म्हणणं आहे की आता पॅडीदादांना बाहेर काढणं कितपत योग्य आहे. पॅडीदादांऐवजी अजून दुसरे सुद्धा सदस्य आहेत, ते घरात राहण्यासाठी पात्र नाही. चला तर मग पाहूया सोनाली पाटीलचा हा व्हिडिओ.
सगळ्या लोकांना मला विचारायचं आहे का मला बिग बॉसला विचारायचं आहे हे मलाही माहिती नाहीये. कुठं सगळ्या गोष्टी गणतायत हे पण मला कळत नाहीये, म्हणून मी तुम्हाला विचारतेय. आता खरंच पॅडी दादा जायची गरज होती, ते पण जान्हवीच्या आधी, जी स्वतः मान्य करते की हो मला असं वाटतं की मला असं वाटलं की निकीसारखं वागल्यानंतर मी व्यवस्थित दिसेन किंवा काय करेन, आणि नंतर ती चांगलं वागते. म्हणजे तिची पर्सनॅलिटी कोणालाच कळालेली नाहीये, तरी सुद्धा पॅडी दादा बाहेर. म्हणजे चाललंय काय हे? बघायचं का नाही बघायचं बिग बॉस?
या व्हिडिओमध्ये तिने जान्हवीला टार्गेट केलं आहे. ती असं म्हणते, जान्हवी सुरुवातीपासून फेक वागत होती, ती दिसण्यासाठी निक्कीची कॉपी करत होती आणि हे सुद्धा तिने कबूल केलंय. तर अशा जान्हवीला ठेवणं आणि पॅडीदादांना काढणं कितपत योग्य आहे? अनेक प्रेक्षकांना सोनालीचं हे बोलणं पटलंय. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.